झालं आईला उन्हाळ्याचं काही कामच होत नाही बो. अयो काय फरशी, काय फरशी तापली रे.
काम करायला बी असं काय रे? लय तापले हो.
बरं आहे, जेवले खावले का इकडे द्यायचे.
काय डेपुटी उन्हाळ्याचं काम नाही होत काही, मरणाचं ऊन पडत आहे.
तू ढेकरे देतो, तू पैसे देतो, कधी देतो माझे तू? तुम्हाला मला ना काल 10,000 रुपये आणून देतो मग घेतलेले.
काय
अरे 10,000 रुपये काय
मग देतो ना, एवढी काय घाई?
एवढी काय घाई आहे? 6 महिने झाले तुला पैसे देऊन 10,000 रुपये, एवढी काय घाई म्हणजे?
अहो, 6 महिन्याचं काय सांगता? या शामरावचे 300 रुपये होते माझ्याकडे, 300 रुपये 3 वर्ष मागितले नव्हते. तुम्ही 10,000 रुपये 10 टिकले नाही दिले तर लगेच म्हणतात पैसे पैसे.
त्याला सांग भाऊ 300 रुपयापेक्षा 10,000 रुपये मागा जास्त असतील म्हणून.
आता कोणी सांगावं त्याला, आणि तुम्ही हुशार माणसं, त्याला 10,000 द्या होय तुम्ही. अहो
अरे पैसे मी दिले तर तू माय रुबाब करतो भाई. हा
अहो, मग देईन ना, का लगेच एवढं काय घोड्यावर बसते काय?
तू काल म्हणला होता ना पैसे देईन म्हणून.
मग काय कालची काल काय पैसे वरून पडते का पावसावानी? लगेच याच्याचे लगेच द्यायचे तुम्हाला.
आईला आपलेच पैसे ना आपल्याला चोरासारखे मागायची बारी आली बुवा. देवा का नाही आज झाले कोणाला? तू आता परत पैसे मागायले माझ्याकडे.
हा नाही येत. एक काम करा, 20,000 द्या आणि 10,000 तुमचे काढून घ्या आणि 10 मला द्या.
घ्या तुमच्या आणा तुमच्या.
दरे हान माय तोंडात, हाण ना माय तोंडात घ्यायला लागला तोंडात हाणतो काय करत ना आलाय का?
हा
पैसे माहीत घेऊन हे हे करून पैसे दे, हसू नको.
डेपुटी
ओरिजिनल आहे का कातड्याची?
ऐका, ते आपलंच काढीन त्यो, तुम्हाला पैसे अशा नाही का डेपुटी?
मग कसे काढायचे?
याला तुमच्याकडे कामाला ठोसा आला नाही.
कामाला येत असतोय तो कठाळा आहे कुठं. मला खरंच माणसाची गरज आहे, पण तो कवा यायचा कामाला?
जातो का जायला कामाला?
मला काय झालं, पैसे भेटत असेल मी कामाला काय काही करीन
बघा आहे का, बघा आहे का.
येतो काय मग ये उद्यापासून, नाही तर आजपासूनच चल, आजपासूनच चल.
मग. हा
मग काय वर्षभर ठोसा आला कामाला.
हा चल.
जेवायला भेटेल ना?
जेवायला भेटेन का तुला? काय बाहेर सोडणार आहे की मी? देईन ना जेवायला.
बेत बीत होईन का काही?
हा जे मी खाईन ते देईन तुला, बेत असा वेगळा काय होणार नाही.
तुमच्या इथं चांगलं खायला असतंय ना पण?
नाही चांगलं नसतं आमच्या इथं खायला. आम्ही काय करतो सकाळच्या बाहेर दुसरी कोण मागून आणून खातो. अरे काय बोलतो तू, कामाला यायच्या आधी सगळं करून घे.
अहो, चला ना मग, उठा ना, श्याम्याचे कुठे नाद लागले. चला चला चला.
चल चल चल, लय उत्साह बा याच्यामध्ये. जाऊ का?
हा या मग.
बरं झालं कामाला गडी भेटला मला. अरे थांब.
पडकी सुद्धा ठेवीत नाही हो गाडीत, ठेवायला पाहिजे ना पडकी.
अरे वा वा वा, आल्या बरोबर काम चालू केलं होतं.
मग बघा आता
झालो मानायला पाहिजे बा तुला. काय रे हे?
अंडर पॅन्ट
अरे नवी अंडरपॅन्ट घेतली का तू? ही चांगलेली होती गाडी पुसायला नवी अंडरपॅन्ट घेतली तू.
नवी बघू
मग आता सारे लोकांना दाखवतो का नवी आहे का जुनी आहे करून दुसरं घे काहीतरी फडक. आणि त्यात ही झाली ती पुस.
कोणती द्या ना मग, फडक द्या ना.
मी देतो, बस बाबा बस, आणू बस.
पटक्यात द्या, आपल्याला बस होत नाही. हा अहो आणा पटक्यात, मग अंगले साळसाळ करतय. हा
गाड्याचं राहू दे, तू एक काम कर, जनावराला पाणी पाजून घे. गाड्या पुसतो मी, गाड्या पुसतो मी, जनावराला दे, आपल्याला गाईला पाणी पाजून घे. पण हा सगळं टाकू, सगळं टाकू.
पाणी पाजू, शेण बी टाकू.
अच्छा टाक टाक टाकू, नीट कर रे.
आईला पाणी पाजायची. हो हो, अगं सोनी घाबरू नको, पाणी पी, पी ना पाणी. हा सोनी, अरे तू मालक एवढून मला पी ना पाणी आहे. हा P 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 पा पी. हायला काय गावड्या बी पाळीची, पाणी सुद्धा प्यायला गावडी.
का काय रे असं पाणी पाहिजे तू?
हा मग कसं पाजायचं पाणी? तुम्हीच म्हणले तुम्ही पाणी पाज.
अरे काय म्हणे ते असं पाणी प्यायला माणूस का? अरे त्यांना हौदोर सोडून हौदोर पाणी पाज. जगाने कुठं पाणी पित असतात का?
अहो
दुसरं काहीतरी घे, असं पाणी तुला काय? तू एक गडी लागला तिकडं, त्या बाईने बादली ना बाजो.
हायला.
बापरे, त्या याच्यावर सोड हौदोर, नाही तर बादली ना बाजो. जगाने पाणी पाजतो, माग आला काय परत? घे ना पाणी, पाणी पाज ना.
अहो एक काम करतो ना मी, सगळ्या गाय धुवून काढतो ना, वरून गाय धुतली का ऑटोमॅटिक पाणी पिईन ती.
तू एक काम कर, तू आहे ना तिथे झाडून घे, गाय मी पाणी पाहिजे. जातो जातो, बघितलं मी.
अ महाराज बस, चला निघा घरी आता.
ताई म्हणजे हे बातीचं तू झाडायचं आता पाहिजे रे, चल.
अय आजपासून मी कामाला डेपुटीकडे, तुला माहितीये का?
ये ट्रॅक्टर बैस नाही तर ते दिवसात वाळ्यात.
ट्रॅक्टर बैस म्हणजे आजपासून मी कामाला येतो. इथून आहे ना लगेच काना काना रस्ता धरायचा, इथं थांबायचं सुद्धा नाही.
भाऊ भाऊ डेपुटीचं सासरवाडीवरून डेपुटीने आणलेलं आहे मला. <laughs> भाऊ तू चला सांग या पाय असा लावीन नाही येत आता झाडून मला.
कुणाला लावतो तू? काय हुंड्याचा आहे राहिला का डेपुटीला?
उंड्या ताईवर येऊ नाही ताई हो, पण मला झाडू दे, हे माझं काम आहे. तुला जाऊन पाठवलं तिथलं जाय चल.
अय आज आहे ना आपण इथला ओनली वन होलेन शोले आपण. हा माझ्या नादीच नको लागू तू.
या बाई तू ना 50ची घेऊन येतो, तू 50ची घेऊन येतो, मला घेणं तर.
तू चल निघ, मला झाडू दे चल. बाकी मा धावतो, मा धावतो,
अहो डेपुटी,
मा धावतो, टाकू डोक्यावर टाकू.
डेपुटी सोडा,
हा
अरे सोड, अरे अरे लागेल त्याला, लागेल त्याला, लागेल त्याला, लागेल त्याला, सोड सोड सोड.
सोडा.
काय लागल
तू म्हणतो काय काय झालं? कम उचलेल त्याला?
कम उचलेलं म्हणजे ते म्हणले ना झाडून घे म्हणून घेतो तो झाडून.
अहो मी झाड राहिलो राव, मी झाड राहिलो म्हणजे येत आहे दम देऊ राहिलो मला.
आणि कमून त्याला आडा जातो मग? तू झाडीत होता का?
दम कुठं दिलाय?
हा मग
आणि दादा झाडू दे त्याला, मग तू काय झाडीतो?
अहो मला सांगितलं म्हणलं काम मीच करणार ना, आपण कसं काम करतो माहिती आहे ना तुम्हाला. ओनली वन शो
जा भाऊ तुझा, जा तुझा, हा जा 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 तुझा.
मी नाही आणेल साधणार तुमचं.
चल.
अरे ते लहान आहे, त्याला काय याला उचलेलं?
अहो लय उंटावणी उड्या हानीत होता.
तुझा तुझा तुझा. आणि यो फरची फरचीवर झाडा झाडू आणलं तुझा इकडे. जा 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 तुझी जा, जा. मी झाडून घेतो, जा जा तू बाकीचं जा, कर काय नाही काय पुढंच कर, जा कर बाबा, जा तू जा.
बाकी काय काम करू मी?
ए झाल्या.
काय? अय, थांब थांब थांब, गेट का आला उघडीत? लावून घे, चल लावून घे.
अरे पण ऐक ना, तू काय करतोय इथं?
काय करतो म्हणजे तुम्हाला विचारते का? मी काम करतो इथं, मी आजपासून गडी इथला.
अगं बाई, खरंच होय?
मग?
तुला कामाला ठेवलं इथं?
मग काय?
बरं ऐक ना, मला आहे ना एक नारळ लागत होत.
मग जा ना दुकानात, दुकान भांडलं काय तुला?
आता दुकानात जायचं असतं तर मग तुझ्याकडे कशाला आली असती? ऐक, एवढे नारळ आहे, काय कामाचे ते दे ना काढून मला.
काय कामाचे? नाही नाही भाऊ, नारळ बिरळ काय भेटणार नाही.
अरे मला लागतंय, एकच पाहिजे, कुठे जास्त मागते मी तुला.
एक काम करते का?
हा.
10 नारळ घेते का?
10 नारळ?
हा.
हा चालन, चल दे.
100 रुपये द्यावा लागतील.
100 रुपये?
हा.
अरे एवढं काय पैसे पैसे करतो, देईन ना मग नंतर, आता नाही माझ्याकडं.
मग 10 नारळाचे 100.
हो.
ते नारळ किती मोजा बरं.
आता तूच मोजत बस.
आत्ता लगेच देऊ काढून घेऊन जाता का?
हा दे बरं. आणि ऐक ना, पण मी एवढं नारळ कस काय नेऊ? तू घरी सोडून दे ना.
ए नाही भो, तुला जशी न्यायची तशी नी, डोक्यावर नाही तर वडीत नाही, मला काय घेणं देणं नाही. मी इथून इथं गेट पैसे ठेवीन.
अरे जाल्या, माझं वजन एक तर कमी होत चाललंय, कस काय घरी नाही एवढं सांग बरं. तूच दे ना घरी पोच करून.
20 रुपये ट्रॅव्हल लागतील.
हा बाबा ते नको. बरं जाऊ का मी?
सगळे झाडून आणतो, टेन्शन घेऊ नका, लगेच कामाला लागतो.
लवकर या.
हायला एवढं वाढलंय झाड बी.
चला काय रे, काय रे, काय करतो वर?
काय काय करत म्हणजे? चढत आहे वर.
अरे वर कुठं चालला? लय उंच आहे ते, खाली उतर.
वर काल चढते त्या झाडावर, काल चढत असते.
कोणला पाहिजे नारळ?
अहो सुगंधाला लागते नारळ.
अरे कोणाची परवानगी घेतली तू आणि कोणाला विचारून विकले?
कोणाची परवानगी लागत इथं? मी पठ्ठे कामाला असले.
उतर ना खाली, खाली उतर ना, वर नको जाऊ, उतर खाली.
वर काय, वर जाऊ नको म्हणजे?
अरे लोकांना कशाला नारळ काढतो? आपल्या घरचे नारळ आहेत.
आम्ही शब्द दिलाय.
कोणाला शेत? वय खाली, वय खाली, वय खाली. नाही तुला ना,
अहो लागन लागन लागन.
वय खाली, उतर, उतर खाली, खाली उतर, उतर पटकन, उतर पटकन, उतर पटकन, नीट खाली, उतर खाली, ये खाली, ये खाली, ये बाबा, नको रे रडकुण्या, पाया पाया पडतो, ये ये खाली, ये ये खाली, खाली ये.
अहो
अरे मी पाया पडतो, तू हसतो काय? ये ना खाली, ये भाऊ खाली, ये ये रे दादा, ये खाली.
एक घड काढू द्या ना.
नको घर काढू राहील तुझ्या ना.
अयो आलो आलो.
ये खाली पटकन ये. आला ना, ये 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 इकडे हळूची ये.
अयो
बाप रे काय बाबा ह्यो, मला आत्ता कळाली याची बायको कोण पळाली ती.
लय दमलो भाऊ मी बी.
ये भाऊ, ये ये राजा, ये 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 ये.
तुमचं नारळ लय काळ आहे तुमच्यासारखा.
हा काळ नारळ, ये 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 बोट घे, ये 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 ये.
काय काय झालं?
मार धावून येतो काय तुला कामाला ठेवलं, मार धावून येतो तो. हा
ओय ओय, कुठं चालला? गोगल गाय पोटात पाय. चल निघ, चल. बघतो काय डोळे डोळे घाल नको बघ, चल निघ.
ए जाले, मी डेप्युटीकडे आलोय.
काय?
मग काय, मी डेप्युटीने मला बोलवलंय.
आजपासून डेपुटीकडे इकडं फिरकायचं नाही. काय काम असेल ते तुमचं बाहेर.
काय काय झालं? कम काय झालं? कम वाढ वाढ चाललाय.
कमून वाडा चाललाय म्हणजे युग इकडं आज शिरतोय.
येऊ दे ना त्याला आतमध्ये मग.
काय येऊ दे येऊ दे म्हणजे तुम्ही तिकडे जा बरं का गोळीत, नाही तर तुमच्या तुम्हाला बी हाणीन आणि त्याला बी हाणीन.
हानी
आणि
हा मग माझं काम आहे, मी राखण आहे इथला राखणदार.
डेप्युटीला हानी
काय चोरी बिरी झाली तुम्ही
अरे त्याला आत येऊ दे, मी मालक आहे इथला, त्याला येऊ दे ना आत, माझ्या संग बोलायचंय.
सर.
तुम्ही जावर का तिकडं? तुला सांगतो तुझा मी नाही शिरून देणार. तुम्ही लवकर जा डेपुटी, नाही तर मग बघा.
ए बाबा जाय तू जाय, मी आपण नंतर ये, मी येतो तिथं ग्रामपंचायत पाशी येतो मी. जाय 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 जाय
काय भेटायचं ते ग्रामपंचायत मधी, इकडं कुठं? चल पालिवानी दिसतोस, चल निघ. हा.
जाल्या.
डेपुटी कस काय आपल्या कामाचा काचका?
हा लय भारी आहे बाबा कचका, भयानक येतो हा कामाचा कचका. काय काम करतो तू? चालू भाऊ.
मग पण किती दिवस भरले ते बघा ना आपली.
बा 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 तुमचे दिवस भरले का?
मग
4 तास झाले तू आलेला आता. काय आता दिवस अजून दिवस भरला नाही. आता माये दिवस भरायला लागले तो यामुळं. दिवस भरला का आता? आजच आलो ना आपण.
आयला 4 तास काम केलंय, मला वाटलं लय दिवस काम केलं काही नाही.
असं ना?
हा आणि एक काम केलंय मी डेपुटी, सुगंधाबाईला आहे ना एक गव्हाची गोणी दिली.
काय केलं आता? हा कमवून आणि कोणाला विचारून दिली?
कोणाला काय विचारायची परत ती म्हणली अर्धा कांदे गोणी दी, ते बी दिली.
अरे पण तू विचारलं कोणाला आणि कशाला दिले गहू?
अहो एकाच दिले, कशाला दिले म्हणजे त्यांना कुरडायला लागत होते. ती म्हणली मला कुरडायला ना अशी गहूच भेटणार हो बारीक बारीक, इकडे लय भारी गहू आहेत डेपुटीची. म्हणले घेऊन जा एक गोणी घेऊन जा.
बा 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 तुम्हाला घरात नाही राहून द्यायचा कडा. जालू जालू शेठ, एक काम करा तुम्ही, तुमची कामाची एवढी मोठी सेवा पाहताय ना, मला फार गैवरून आलंय.
काय?
तर मी काय करतो, तुम्हाला 10,000 सोडतो बरं का, आणि तुमची झालेली सेवा बाद झाली माई, आता तुम्ही जा आता घरी.
हा एक काम करतो ना डेपुटी, जाता जाता मग त्या गायाला पाणी तरी पाजून जातो.
काय नाही अजिबात गायकडे तो फिरकायच सगट नाही, गायकडे जायचं सगट नाही. तू सकाळपासून गाय तू गेला ना बिथारल्यात, गाय गाय बिथारल्यात, जाऊ नका तिकडे,
बिथारल्या गायच्या ते खात नाही ते बिथारल्यावानीच करतात.
नको गायकडे जाऊ, जा तू जा घरी जा.
नको ना, मी ट्रॅक्टर तरी होतो तुमचा, धुतो म्हणल्यावर धुतो.
तुला अरे गप ना, अरे गप ना, ए
डेपुटी, हा डेपुटी, इथं कुठे गेले डेपुटी?
काय सदा
काय नाही हो.
काय म्हणतो?
कस काय गडी कामाला?
कोण झाल्या का?
हा
ज्याला तर काय सांगायचं, ज्याला काय साधा आहे का कामाला भाऊ?
अरे वा.
भर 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 नारळ झाडावर चढतो, नारळ काढतो, खर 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 खराडा घेतो, खराडा सगळं झाडून काढतो, फटाफट फटाफट अंडरपॅन्ट घेतो की हे पुसून टाकतो, गाड्या पुसून टाकतो माझ्या इकडे.
हा.
हे सगळं कडी लय पक्का आहे कामाला. सकाळपासून असं सुख दिलंय ना मला, लय सुख, लय मस्त गडी आहे.
अरे वा. आहे मला बी आहे ना लई कामात ताण पाडतोय. तुम्हाला एक विचारू का, राग नसन येणार तर?
विचार ना, विचार ना.
म्हणजे तसं फोडाफोडीचं नाही बरं का, नाही तर तुम्ही म्हणता माझं चांगलं चाललेलं तुला देखवतच नाही.
हा विचार ना, काय म्हणतो?
मला आहे ना जरा जालू लागत होता कामाला, माझं बी लय काम खोळंबलंय.
येडाय काय जाल्यासारखं गडी मी देईन का तुला कामाला? एवढा रगाट गडी नाही बाबा. मा काम सकाळी 4 तास आलाय, पण मला 2-4 दिवसाचं काम करून गेला मा.
डेपुटी त्याला महिना काय ठरलाय?
हा महिना काय आता, माही 10,000 रुपये होते त्याच्याकडं.
हा.
10,000 रुपयात म्हणलं महिनाभर कर काम.
आणि तुमचे 10,000 देऊन टाकले असते, पण मला गरज होती राव त्याची.
10,000 देतो.
हा नाही, पण आता समजा 500 हजार कमी का करीनात आजच्या दिवसात त्याचे.
दादा तू बी माझ्या जोडीदार आहे, तो लय तोंड कस तरी झाले मला देखवानाच तो तोंड तो कामाचं हे लक्षात घेताय ना.
हा ना, हे घाम आलाय सगळं सगळं घामाघूम.
एक काम कर, सकाळी 4 तास आलाय, 500-1000 रुपये जाऊ दे तिकडे, तिकडे 9,000 रुपये दे मला आणि जाय घेऊन तुला, जाय घेऊन जाऊ दे, मी बघन मग आमचा माऊली बी करतो काम, जाऊ दे.
हा कुठे झालं?
माझ्या मित्राच्या तिथं काय आणि माझ्या तिथं काय काम, तिकडे चल दाखव तुला, जाय.
चला बरं.
लय कामाला कामाला लय पक्का आहे, तुला ना काहीच करून द्यायचं नाही.
आईला बरं झालं हो, देव पावला. आईला.
बघितलं का आता बघ, एवढं काम करून आहे ना लगेच याचा चालला होता. चल भाऊ, चल भाऊ, चल भाऊ, खाली आहे, खाली या, खाली या, खाली. तुमचे नवीन मालक आलेत.
नवीन अहो ते साधा भाऊ इथं.
हा नवीन, हा मग नवीन मालक आहेत. आता काय झालं, माझ्याकडचं काम संपलं.
हा
तुमचे 1000 रुपये 10,000 रुपये होते ना तुमच्याकडे माझे, तर त्यांनी काय केलंय, 1000 रुपये मी कमी केलेत आणि मला 9,000 रुपये देऊ राहिलेत.
हा
आता इथून पुढचं काम तुम्ही त्यांच्याकडे करा.
हा हा ना,
कामाला लय पक्का आहे भाई ना, कामाला आहे.
नादाच करू नका, आपण दणकून काम करतो.
हा कामाला का, हा दणकून दणकून पैसे पैसे 9,000 रुपये दे ना, 9,000 रुपये दे, दे 9,000 रुपये
हा चल चल चल. आणि मला असं दणकून काम करणार पाहिजे. अरे आईला, थोडा दम काढायचा डेपोटी.
दे पटकन दे, नाही घेऊन जा, घेऊन जा, तुलाच राहू दे ते.
मी काय गाव सोडून चढून काल काय
हा दे, लय नको मोजीत बसू.
जादा आहे ते.
हा दे दे चल.
डेपोटी तुम्हाला पैसे मोजूस तर नांगरून बघू का एक चक्कर?
हा नको नको नागरू नको, बघू नको नको नागरू नको भाऊ, झाली सेवा खूप झाली, झाले झाले झाले.
हा
हा जा दे तुला 500 मायाकडून, ठीक आहे. हा हा जा.
आयला
आईला एवढे खुश झाले.
हा नाही अरे आपलं नाही, त्यांनी लय काम केलं सकाळपासून, मला मला म्हणजे काहीच पडून नाही. जा जा
त्यांना दानका दाखल आपण कामाचा.
चल आईला मग काय योग बा तुमच्याकडे आलो न एवढं सोन्यासारखा गडी मिळाला.
जा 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 जा. नाही नाही अहो या लय माणूस भारी. काय काय या या.
थांबा परत ये ना.
हा नका परत नका येऊ, जा जा, परत नका येऊन देऊ भाऊ त्याला. पिढा गेली बाबा, काय हे नी. हा एक अर्ध्या दिवसातच कपाळात.
आईला ही काय पिढा लागली मागे राव, पैसे जाऊन डोक्याला कुठाना. डेपुटी, अ डेपुटी, तो आहे ना लय वाघ गडी दिलाय तुमचा गडी घेऊन जाओ.
काय रे साधा काय जाले आला काय?
हा.
नको नको नको, राहू दे, तुझ्या आल्या तू घेऊन जाय. नको, तुला गाडी पाहिजे होता ना,
अहो मला तुम्ही हात येऊन द्या ना, असं काय बोलत तुम्ही?
आत नको येऊन देऊ. ऐक, त्या जाल्याला सोड, त्याची चोकशी मोक्ष लावा, माझ्याकडे नको आणू त्याला, मी वैतागलो त्याला तो.
ओ त्यांनी माझ्या 70 कोंबड्या मारल्या. त्या ट्रॅक्टर मध्ये पाणी टाक म्हणलं, रेडिएटर मध्ये तर डिझेलच्या टाकीत पाणी टाकलं, नवरा बायकोच भांडणं लावलेत. एवढा वाघ गडी मला नको, वाटोळ होईल माझे.
अरे भाऊ मी आलो नव्हतो, तुला गाडी लागत होता आणि तुला गाडी दिलाय. खाली उतर, उतर खाली, त्याला घेऊन जा, जा तू घेऊन. ए कुलूप आण ग, नको नको, नको जाले माझ्या घरात, नको जाले घरात नको, वैतागलो मी, नको नको वैतागलो मी, जा त्याला घेऊन जा.
पैसे पैसे आणि तुमचे पैसे काढ, माझे पैसे पैसे मला बाई पैसे द्या. म्हणजे तुमचे पैसे काढायला या अवदसा माझ्या घरात दिली हाकलून.
अरे तू चालता
अहो पण मला काय माहित एवढा असा हत्तीच्या कानातून आलेला गडी दिलाय तुम्ही मला.
धरतोय पैसे आणि जा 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 तिकडून, इकडून जा, जा इकडून आणि जाले जा, नको काम, याला याला बोलाव, जा भाऊ जा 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 जा, त्याचे पैसे नको, जा जा, नको मला पैसे.
अहो मी जातो ऐका, तुम्हाला आवताच आणलं, मी त्याच्याकडे कामाला नाही जाणार अजिबात.
हा जा तू घरी जा, घरी जा.
मग आपले पैसे भेटले का?
फिटले फिटले फिटले, नाही कोणाचं नाही बा, मायारोज मायारोज कर झालं उलट.
आपण कोणाचा रुपये कर्ज ठेवत नाही. <laughs>
जा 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 जा, परत येऊ नको इकडे माझ्याकडे. अरे काय हे राक्षसा.
हे, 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 हे. सुगंधा, आज मूड लयच भारी आहे बा तुझा. काय झालंय काय?
खरंच सांगू?
खोटं कशाला सांगायचं, खरंच सांग ना.
अहो रात्री ना मला स्वप्न पडलं.
काय सांगती? आईला स्वप्नात आलो काय मी? हा बोल ना.
हो मला ते स्वप्नात आले माहिती का?
होय, मग मग
हा ते कोण विचारा ना.
आता ते म्हणजे कोण असणार तुझे ते?
हा तेच. आणि ते ना स्वप्नात आहे ना, कसं सांगू मला असं कस तरी होतंय.
मग ए तू ये. कसं आहे, तुझं लग्न नाही झालं अजून, लग्न झालेल्यांच्या गोष्टी आहेत. निघ.
थांबू द्या ना.
अरे तू लहान आहे कसं सांगणार?
या योगेशराव, या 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 या. हा, सांग सांग ना.
अरे स्वप्नात आहे ना किस घेऊन गेले.
एवढंच मी नाही का तुझ्या स्वप्नात?
तुमच्या तर तुम्हाला तर काही लाजच नाही. तुम्ही काय यायला माझ्या स्वप्नात? तुम्ही तुमच्या बायकोच्या स्वप्नात जा, नाही तर तिला तुमच्या स्वप्नात बोलवा म्हणजे मी नाही येत का?
आमची काय बायको आहे वय भिताड.
एवढं करूच तर 4-5 दिवस जाऊन यावा नवऱ्याकडं. वहिनी
ओय, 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 काय करतो? तुला म्हणलं होतं ना, निक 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 इकडे, इकडून निघ, निघ समोरून, लायरेक्ट बाहेर निघायचं आता.
जातो ना.
लहान आहे, लहानासारखं वागाव ना.
काय खुशाल घेऊन ऐकत होतो आपलं.
हा ना.
पुढे सांग ना अजून काय केलं?
वहिनी लय अवघड आहे राव
कसलं? काय झालं
तुमच्या संसाराचं आहे ना, लय अवघड आहे आता.
माझ्या संसाराचं?
हा
काय झालं माझ्या संसाराला?
अहो शामराव आणि सुगंधा बसलेले होते आणि सुगंधाच्या आहे ना स्वप्नात आले होते ते शामराव, आणि स्वप्नात येऊन आहे ना मुका घेतला होता माहिती का?
काय?
हा
तू ना काही पण असं सांगत नको जाऊ बर का.
काही पण नाही बरं का, तुम्हाला असं खोटं वाटतं, मी खरं सांगितलं.
खरं बोलतोय तू?
खरं बोलतोय.
कुठे आहेत आता ते?
बसलेले तिथं. मी आत्ताच तिथून आहे ना जाऊन आलोय. पण आहे ना माझं नाव ना घेऊ हा. दरवेळेस आहे ना तुम्ही मा नाव मध्ये घेता आणि मला आहे ना मार खाऊ घालता.
बरं आता ह्यावेळेस तुझं नावच घेत नाही, मीच पाहते काय ते.
हा बघा बघा तुम्ही विचारा.
येऊ दे त्यांना घरी.
जाऊ का मग?
बरं जाय,
जातो हा.
येऊ दे घरी, पाहतेच मी. माणूस लयच बिथरलाय पार. येऊ दे आता, मी आल्यानंतर पाहतेच.
एक चुम्मा तू मुझको उधार दे दे, उसके बदले में यूपी बिहार.
आले. हा हा हा, गाणंच म्हणत आले तुम्ही तर.
गाणं आपला सहज म्हणत होतो. काय झालं?
<laughs> काय नाही, मला एक गोष्ट सांगा बरं तुम्ही मला मुका कधी घेतला होता हो?
मुखा काय आठवत नाही आता.
कसं आठवत नाही? आठव ना चांगलं, मला मुका कधी घेतला होता तुम्ही?
झाले असते महिना 2 महिने झाले.
मला इथं मुका घ्यायला तुम्हाला वेळ नाही, मला टाइम द्यायला वेळ नाही, आणि गावात बायकांच्या स्वप्नात जाऊन मुके घ्यायला जमतात तुम्हाला.
स्वप्नात? ए, मी कोणाच्या स्वप्नात गेलो कुठं? काही कसं काय बोलती?
खोटं नका बोलू हा.
मी काय खोटं बोलू? तुला कोण म्हणलं?
मला कोणी नाही म्हणलं, मला कळालंय. तुम्ही ना गावामध्ये लोकांच्या स्वप्नामध्ये जातात बायकांच्या आणि त्यांचे मुके घेतात.
कोणाच्या स्वप्नात गेलो सांग बरं. मी उगा काही काही बोलत येऊ का तू?
त्या सुगंधाबाईच्या.
सुगंधाच्या आईला योग्याने काहीतरी काडी केलेली दिसती.
काय
अगं सुगंधाच्या स्वप्नात तिचा नवरा आला होता, मी कायला जाईन?
<laughs> आता स्वतःवरती आलं म्हणून याच्या त्याच्यावर ढकलायचं.
अगं खरं सांगतोय मी तुला, लोकांच्या स्वप्नात कायला मी जाईन? हा, काही नको बोलू उग तिला.
खोटं नका बोलू.
मी खोटं बोलत नाही तुला सांगतो सुरगे. तुला खरं खोटं करायचं असलं लगेच चल तिच्याकडं,
हा हा, मी काय घाबरते काय? चला चला.
चल लगेच चल. हा तुला ना खरंच काय करावं कळत नाही मला. हा सुगंधा, सुगंधा दे तूच ते आवाज.
सुगंधा,
काय ग, काय हो शामराव, काय झालं?
त्यांना काय विचारते काय झालं? मला विचार ना. रात्री तर लोकांच्या नवऱ्यांना स्वप्नात आणायचंच, मुके घ्यायचे, आणि रात्री दिवसा पण झोपायचं, नवरे लोकांचे यायला पाहिजे स्वप्नामध्ये म्हणून.
काय झालं? ए तू काय डोक्यावर पडली का? तुझा भेजा गुडघ्यामध्ये ग.
माझा भेजा बरोबर आहे, तुझा पाय, तुझाच भेजा कुठं तरी गेलाय.
ह्या गोष्टी मी घरी सांगायची असता का? तुम्हाला काही गोष्टी सांगाव का नाही? काय गरज होती बायकोला सांगायची ही गोष्ट?
हा हा, म्हणजे माझ्या नवऱ्याने मला ते पण नाही सांगायला पाहिजे नाही का तुमचं काय गुलुगुलू चालतंय ते.
आता तुमच्यासारख्या बाया जर नीट विचारायची असतं तर तुझ्या नवऱ्याला सांगायची कशाला गरज पडली असती मला?
म्हणजे
अगं मी नाही सांगितलं, ते योग्यानेच काढ लावली वाटतं.
मग काय करावं या योग्याला?
मग ते जाऊ दे, तू सांग बरं तुझ्या स्वप्नात कोण आलं होतं ते खरं सांग तिला.
ते आले होते.
बघ ऐक, ते आले होते.
हा.
काय ते आले होते? आता मी समोर आले म्हणून ते आले होते.
ए बाई, माझा नवरा माझ्या स्वप्नात आला होता आणि त्यांनी मुका घेतला होता ते सांगत होते मी तुझ्या नवऱ्याला.
एक मिनिट, तो नवरा कुठे राहतोय? त्या तिकडे मुंबईला, आणि माझा नवरा इथं जवळ राहतोय. जवळ इथल्या जवळचेच लोक स्वप्नात येतील ना, एवढ्या लांबून लोक कुठे स्वप्नात येतात का?
अगं तुला माहिती का मेलेले माणसं पण स्वप्नात येतात आणि तुला एवढं तुझ्या नवऱ्याची कडत रस्ता बदल इथून, त्याला गावातून हिंडायला लावत जाय. काय करायचं माझ्या रस्त्यावर समोरून जायला सांगायची?
रस्ता आहे तो, आणि तुम्ही
रस्ता आहे तर माझ्या घरासमोरून यायचं नाही. येडी खाऊ जरा तुमची बायको.
काही येडीबिडी नाहीये. लोकांच्या नवऱ्याने स्वप्नात जायचं आणि बोलायचं.
गप ग तू,
अगं पण भेटलं ना सगळं, झालं घर, चल ना घरी आता.
काय मिटलं नाही.
ए शामराव इकडे कम आरडाओरडा लावलाय, काय झालं?
योगाने काय शिकेलेली दिसती काहीतरी घरी जाऊन माझ्या.
हो मी काही नाही सांगितलंय.
अरे काय झालं सांग ना, आलटा तो कमून.
काय झालं, सुगंधाबाईंनी मला सांगितलं की तिचा नवरा तिच्या स्वप्नात आला आणि त्यांनी तिचा मुका घेतला.
हा
हा, याने घरी जाऊन सांगितलं मीच तिचा मुका घेतला.
बापरे बापरे, लय मोठा विषय, लय वेगळा विषय हो भाऊ.
आता किती मोठा हे विषय हो.
चल आपलं, चल चल आपलं
मिटवा
मला पाहू द्या ना, थांबा ना, यांचा पिक्चर मी पाहतो आणि घरी येऊन तुम्हाला सांगतो.
घरी येऊन सांगतो का तोंड फोडू, तू ये घरी, मी तुला सांगतो.
मिटवा ना डेपुटी.
काय यो विषय येडा झाला का? अशा चौकात मिळतो तू घरी जाऊन मिटव ना विषय. तो तोंड फोडायला पाहिजे नालाय काय मुख्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
चल बरं घरी तू सुरखी, घरी चल तू, चल घरी चल.
थांब ना.
तुला आता ना बघूनच घेते मी.
तू निघ ग.
अगं तू घरी चल ना.
पागल कुणीकडची.
कोई नाही, चहा
आणि योग्या तो मुस्काड फोडू का का तोंड्या?
चहा चहा.
काय मुस्कर पडू का?
जातो का इथून, जातो का इथून आता?
अच्छा.
चल चल.
काय डोक्यावर पडली का मला काही कळत नाही. हा, चार चौघात मग इज्जत घाली काय पाहिजे तू माझ्याकडे. चल तू घरात चल.
नाही घालवली.
हा चल तू घरात.
अहो पण काय ओढत नेताय तुम्ही?
काय
काय म्हणजे? हं? अहो अहो, हे काय करताय तुम्ही? अहो सोडा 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 ना तुम्ही.
शामराव आवाज कस काय बंद झाला हो?
तू इथे बी आला का ताड मारायला? हा
आलो होतो, कस काय आवाज बंद झाला सांगा ना.
तुला नाही कळायचं ते, तो काय लग्न झालेलं नाही अजून.
हा का?
मग
पण काय केलं सांगा ना.
काय केलं म्हणजे काय, घरात नेरण घेतले 20-25 मुके, बाई गप.
अयो
हा तू निघ, निघ पाहिला.
खरंच का?
अरे निघ खरंच का, लोकांच्या घरात खाड्याला येतो. होय निघ.
जातो ना.